साने गुरुजी विद्या मंदिर देगाव इथं दहावीची विद्यार्थिनी सुनेरा शादुल शेख वयवर्ष पंधरा ही वडिलांसोबत बसून अभ्यास करत होती. वडिलांच्या मांडीवर तिनं अचानक डोके ठेवले. घरातील सर्वजण समोर होते आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सदर घटना बारा मार्च रोजी बुधवारी सकाळी घडली. संपूर्ण शाळेतील गुणवंत विद्यार्थिनींपैकी सुनेरा ही एक शांत स्वभावाची विद्यार्थिनी होती. तिनं या आधीचे सर्व पेपर अतिशय सुंदर सोडवले होते. आजच्या विज्ञान विषयाच्या पेपरची पूर्ण तयारी करून बसली असता सकाळी सात वाजता शेवटची नजर पुस्तकावर टाकताना तिचं अचानक निधन झालं. अचानक ती कोसळली आणि सुनेराचा जागीच मृत्यू झाला. तिच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ असा परिवार आहे. शाळेमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी तिला श्रद्धांजली अर्पण केली. या घटनेनं शाळेतील सर्व मुले मुली भावूक झाले होते. विद्यार्थिनी गेल्याचं दुःख शिक्षकांवर तर मैत्रीण गेल्याचं दुःख सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. अनेक जण ओक्सा बोक्षी रडत होतं. शाळेच्या इतिहासात शिक्षणाची परीक्षा देताना जीवनाची परीक्षा हरणारी सुनेरा ही अनेकांच्या काळजाला हुरहुर लावून जग सोडून गेली.